नमस्कार मित्रांनो, या अगोदर महाडीबीटी म्हणजे शेतकरी योजना, ही योजना पहिली आता लकी ड्रॉ पद्धत होती. आता लकी ड्रॉ बंद होऊन आता काय झालेलं आहे, प्रथम येईन त्यास काय झालेलं आहे, प्राधान्य देण्यात आलेलं आहे. म्हणजे महाडीबीटी जी शेतकऱ्यासाठी चालू केलेली योजना आहे ती योजना पहिल्यांदा लकी ड्रॉ होता. आता नंतर लकी ड्रॉ बंद करून काय केलेले आहे, जो प्रथम अर्ज करील त्यालाच प्राधान्य दिलं जाईल आणि त्याला जे योजनेचा जो अर्ज केलेला आहे प्रथम, मग तुम्ही ते नांगर असेल, त्यानंतर पेरणी यंत्र असेल, फळबाग लागवड असेल, तुषार सिंचन असेल, त्यानंतर ठिबक सिंचन असेल, पॉवर विडर असेल, अशा विविध प्रकारच्या योजना शेतकऱ्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर होत्या. त्या पण आतापर्यंत लकी ड्रॉ पद्धतीने होत्या. पण आता या आता काय केलेलं आहे महाडीबीटीने त्या शेतकरी योजना काय केलेल्या आहेत, लकी ड्रॉ बंद करून या आता त्या योजना काय केलेल्या आहेत, प्रथम येईल त्याला प्राधान्य असं काय केलेलं आहे, योजना राबवलेली आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, महाडीबीटीवर अर्ज करावा लागेल. आपण जेवढा लवकर अर्ज करू तेवढ्या लवकर योजनेचा आपल्याला काय होणार आहे, लाभ मिळणार आहे. त्यामध्ये मग ट्रॅक्टर आहे, पॉवर विडर आहे, त्याच्यानंतर मळणी यंत्र आहे, बाग लागवड असेल, मग मोसंबी असेल, डाळिंब असेल, चक्कू असेल, यांना शंभर टक्के अनुदान आहे. आणि हे अनुदान घेण्यासाठी, ही योजना आपल्याला घेण्यासाठी पहिल्यांदा काय होत होता, जुनी पद्धत म्हणजे लकी ड्रॉ होत होता. आणि लकी ड्रॉ व्हायचा, मग कधी शेतकऱ्याला वाटायचं यार काय आपल्या नशिबाने येतं आहे का नाही, लागतं आहे का नाही. एखाद्या शेतकऱ्याला छोटंसं ट्रॅक्टर घ्यायचा असेल, मग तो लकी ड्रॉ व्हायचा. त्याच्यामध्ये लकी ड्रॉमध्ये मग तुरळक शेतकऱ्याला मॅसेज जायचे आणि मग काहींना लागायचं, काहींना लागत नसत. पण शेतकरी म्हणायचे चला जाऊ द्या, आपल्या नशिबातच नव्हतं त्यामुळं आपल्याला लागलं नाही. पण असं पद्धत नशिबावर काय व्हायची, जायची शेतकरी योजना. पण त्यानंतर आता काय केलेले आहे शासनाने, त्यात बदल केलेला आहे. लकी ड्रॉ पद्धत बंद करून, लकी ड्रॉ पद्धत कशी होती, परत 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 शेतकऱ्याला ती काय होती, वेळ खाऊ होते. मग आता लकी ड्रॉ झाला, त्यात आपला नंबर नाही लागला, त्याच्यानंतर पुढील लक लकी ड्रॉ होईल, पुन्हा पुन्हा तेच काय करावं लागायचं होतं, त्या योजनेकडे लक्ष द्यावं लागायचं होतं. पण असा ती पद्धत बंद करून काय केलेली आहे, प्रथम येईन त्यास प्राधान्य असं काय केलेलं आहे कृषी विभागाने दिलेलं आहे. त्यामुळं मग जो लवकर अर्ज करील शेतकरी त्यांचं काय होणार आहे, त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रथम आपल्याला काय करावं लागणार आहे, महाडीबीटीवर नोंदणी करावं लागेल. नोंदणी करण्यासाठी आधार कार्ड, बँक पासबुक, त्याच्यानंतर फार्मर I D अनिवार्यच केलेला आहे. आधारला मोबाईल लिंक असणं अनिवार्य आहे, नसला तरी चालतं, काही अडचण नाही. तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटीवर अर्ज करू शकता. आणि प्रथम त्यास काय आहे प्राधान्य, म्हणजे तुम्हाला तुम्ही अर्ज केल्यानंतर कोणत्या जे जेवढे शेतकरी ज्या ह्याच्यात अर्ज करतील, मग ते कोणतं मळणी यंत्र असेल, ट्रॅक्टर असेल, पॉवर विडर असेल, कोणत्याही यासाठी काय करायचं आहे, लवकरात लवकर तुम्ही अर्ज करायचा. म्हणजे जे लवकर अर्ज करतील त्याला त्या योजनेचा काय होणार आहे, लाभ मिळणार आहे. पहिली लकी ड्रॉ पद्धत बंद होऊन आता प्रथमेश त्यास प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळं मग जे बऱ्याच काही भरपूर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यासाठी काय आहे तर योजना त्याच्यामध्ये आहेत. मग तुम्ही काय करू शकता, त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. ही योजना चांगली आहे. महाडीबीटीवर तुम्ही काय करू शकता, अर्ज करून तुम्ही त्या योजनेचा फायदा घेऊ शकता. पहिली जी पद्धत होती ती जुनी लकी ड्रॉ पद्धत, ती आता काय झालेली आहे, बंद होऊन प्रथम त्यास काय झालेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना काय आहे, एक सांगू इच्छितो की काय करायचं आहे, तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करायचा आहे. तुम्हाला ज्या वस्तू घ्यायच्या आहेत, मग पाईप असेल, त्यानंतर मोटर असेल, मोटर इंजिन असेल, अशा विविध योजना आहेत भरपूर. कांदा चाळ असेल, त्यानंतर शेडनेट असेल, अशा भरपूर मोठ्या प्रमाणावर योजना आहेत. फळबाग लागवडामध्ये पेरू असेल, मोसंबी असेल, चक्कू असेल, अशा योजनाचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा म्हणलं तर ह्याला शंभर टक्के फळबाग योजनेला शंभर टक्के अनुदान आहे. तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला काय करावं लागणार, अगोदर महाडीबीटी पोर्टलवर लवकरात लवकर अर्ज करावा लागणार आहे. नंतर तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला काय होणार आहे, त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.